आम्हा मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आहे मनालीमध्ये आणि आज आमचा इथून आहे चेकआउट. तर आम्ही 11 वाजता चेकआउट करणार आणि जाणार कुल्लूला. इथून 60 किलोमीटर आहे बहुतेक कुल्लू. कुल्लू नगर म्हणजे कुल्लू जी सिटी आहे ना, तिथलं डिस्ट्रिक्ट आहे. आपलं कसं येवला तालुका आणि नाशिक डिस्ट्रिक्ट तसं आहे. त्याच्यामुळं आम्ही कुल्लूला जाणार आहे आज. संध्याकाळपर्यंत कुल्लूपर्यंत थांबणार, म्हणजे 8 वाजेला कुल्लूमधून 8 वाजता आमची बस आहे, जी ट्रॅव्हल्स बस बुक केलेली आहे आम्ही, जिच्यामधून आम्ही जाणार हरिद्वारला.
8ला नाही हो, 6:45ला.
सकाळी 6 वाजता आम्ही हरिद्वारमध्ये उतरणार, असा आमचा प्लॅन आहे आजचा. तर मग आवरून रेडी झालो आहे. आता खाली नाश्ता करायला जायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं फोटो सेशन, जे आमचं रोजचं रुटीन बनलेलं आहे. आता इथं नवीन ड्रेस घातला का थोडेसे फोटो काढायचे आणि मग नाश्ता करायला जायचं.
नाश्ता करायला जायचं. अजून यांची आंघोळ झाली.
आणि आमचं दुसरं कपल अजून रेडीच होतं आहे. आवरून रेडी झालो आहे, आमचं कपल पण रेडी झालं आहे आवरून.
कपल लई टाइमपास करू राहिले.
चाललो नाश्ता करायला आम्ही. ब्रेकफास्ट आमचा इन्क्लुडेड आहे आणि त्याचा टाईम 10 वाजेपर्यंतच आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं लवकर उठून चाललो आहे. आलो आम्ही परत तिथंच नाश्ता करायला.
अजून व्हॅलेंटाईन डे गेला नाही वाटत.
<laughs> नाश्त्यामध्ये आहे इडली सांबर, छोले भटुरे, पराठा, पकोडे, पोहे, काय टरबूज आणि थोडंसं दही. तुझ्या काय आहे? तुझ्या याच्यात?
सेम आहे, फक्त ऑमलेट एक्स्ट्रा.
ओके. हेमंत सर, तुम्ही काय काय घेतलंय?
Omelette, idli sambar, कारण सांबर क्वालिटी.
okay okay, लय भारी. हे बघा, हे समोर स्नोफॉल होतोय.
पण आज एवढी थंडी नाही.
नाही, आज स्नोफॉलचं प्रेडिक्शन आहे.
हे खरंच होतोय.
बर्फ पडतोय तिथं, बघितला?
हा, चला त्या डोंगरावर.
हा, चला. चेकआउटचा टाइम झालेला आहे. सगळी रूम चेक वगैरे करून झाले, बॅग्स वगैरे भरून आम्ही बाहेर आलेलो आहे. ही माझी बॅग, श्रुतीची बॅग. आता मला चेकआउट करायचं आहे. चला हेमंत सर, हे स्टे मस्त होता बरं का, म्हणजे एकदम चांगलं हॉटेल आहे राहण्यालायक, प्राईस पण डिसेंट आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे. तुम्ही जर कधी मनालीला आले तर I will recommend this one,
Snow Peak
Snow Peak Retreat.
and
And काय काय माहिती अँड पुढं ते समोर बर्फ पडतोय, इथं पडत नाही काय माहिती का बरं, पण आम्हाला बर्फात मस्त खेळायला भेटलं इथं मनालीमध्ये.
Snow Peak
आज आमचा मनालीमध्ये लास्ट डे आणि आम्ही आता चाललोय कुल्लूला, जे आम्ही आधी सांगितलंच आहे.
Snow Peak Retreat.
जाऊ दे चाल. चेकआउटची प्रोसेस करून या तुम्ही रिसेप्शनवरून. हां, थोडेसे आम्ही हीटर वगैरे एक्स्ट्रा घेतलं होतं ना, त्याचे चार्जेस इन्क्लुडेड एक्स्ट्रा आहे त्याच्यामुळं. कुल्लूला जाण्यासाठी आम्ही कॅब बुक करून ठेवलेली आहे. Yes, snow is falling. चलो, इथून एवढं दिसत नाही रे पुढं कॅमेऱ्यामधून, आपल्याला दिसतंय, त्यांना नाही दिसणार. समोरच्या डोंगरांवरती बर्फ पडतोय म्हणतो ते बर्फ दाखवा, पण माझा कॅमेरा एवढा दर्जेदार नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही त्याच्यात. ही कॅब बुक केली आम्ही आज. काल स्विफ्ट होती, आज इर्टिका घेतली, कारण आज थोडं सामान जास्त आहे आमच्याकडे म्हणून. ज्यांच्याकडून आम्ही आल्यावर फर्स्ट कॅब बुक केली होती, कालची पण यांच्याकडूनच केली होती, आजची पण यांच्याकडूनच करतोय. चांगली सर्व्हिस देतात ते, डिसेंट, कमी पैशात. कारण अगोदर मी थोडं रिसर्च करून ठेवला होता ना, त्यामुळे बार्गेनिंग चांगली केलेली. आता ही आमची कुल्लूला जाण्यासाठीची पूर्ण दिवसभरासाठीची आम्ही 3000त कॅब बुक केली. कालची आम्ही यांगलापर्यंत 4000त केली होती. कारण पहिले जे माझे मित्र आले होते ना, म्हणजे 12 तारखेला माझा मित्र येलो होता एक, त्याला अटल टनलला जाईपर्यंतच 11,000 घेतले होते. आम्ही 4000त अटल टनलच्या पुढं 40-30 किलोमीटर जाऊन आलो. तर आम्ही आता निघालो कुल्लूसाठी, चेकआउट वगैरे करून. दिवसभर आम्ही कुल्लू फिरणार, तिथूनच आमची बस आहे हरिद्वारला जाण्यासाठी. तर आम्ही कॅब बुक केलेली होती. मस्त आहे, स्पेशियस जागा आहे, चौघ जाण्यासाठी व्यवस्थित आहे. मागं सामान वगैरे पण ठेवलं आहे.
सर ते
बाई, काल आम्ही लकी होतो, आम्हाला यांगलापर्यंत जायला भेटलं. आज सोलंग व्हॅलीपर्यंतच गाड्या जातात, ते पण 2x2. तिथून पुढे 4x4 जात्या, त्या पण अटल टनलपर्यंत, त्याच्या पुढे जात नाही. आम्ही ज्या पॉईंटला आम्ही काल गेलो होतो त्या पॉईंटला आज कोणीच नाही जाते. सो we R lucky, कारण आज स्नोफॉल होतोय ना तिकडं, त्याच्यामुळं गाड्या जातच नाही डायरेक्ट पुढं. इथल्या ड्रायव्हरांना मानायला पाहिजे, एवढं एवढंच रस्ता आहे, म्हणजे आपल्याकडं मी म्हणतो 15 फुटाचाच रस्ता आहे, त्याच्यात बरोबर गाडी काढते. इकडं गाडी पा कुठं चालू आहे, हे तर टुरिस्ट आहे, तो तर चालवतोय, पण इथले कॅब ड्रायव्हर्स लय खतरनाक आहे, कुठून पण गाडी काढते.
पता नहीं यार, बोलते तेरे भरोसे और भेजना दूंगा।
हा आहे मनालीचा वॉल्वो बस स्टॉप, प्रायव्हेट बसचा बस स्टॉप आहे. इथपर्यंत आलो होतो आम्ही.
बाकी है तू अपने सामने मेरा पता नहीं है, पता नहीं है, बंदा हो सकता ना आता पाना कहना और की।
तुम्हाला प्रायव्हेट बस यायचं असलं तर इथपर्यंतच येता येतं, याच्या पुढे नाही येता येत. इथून तुम्हाला कॅब करून जावं लागतं. हा प्रायव्हेट बस स्टँड आहे. परत जायचं असलं तरी इथूनच बस आहे.
हाँ मुझे तो चली।
हे बघा इथून किती बस लागलेल्या आहे. आमची पण रिटर्नची बस आम्ही इथूनच बुक केली होती, पण आमचं आता चेकआउट 11 वाजताच होतं ना, मग आम्ही दिवसभर काय करणार होतो, तर म्हटलं चला कुल्लूला जाऊ, पुढं कुल्लूचं मार्केट वगैरे फिरू, वैष्णवदेवी वगैरे ते पाहू, आणि मग तिथूनच कुल्लूमधूनच ही बस कुल्लूमधून येते ना, कुल्लूमधूनच बसून पुढं जाऊ असं.
वो शॉप है। कल की नाम खराब है सर, कल भी और शिव से खराब है, टाइम से खराब है यार।
मग पुढचं आमचं आजचं ना बुकिंग करायची गरज नाही पडणार आम्हाला, त्याच्यामुळं मग आम्ही असं त्या हिशोबाने प्लॅन केला होता.
टाइम बाकी है
आता आम्ही कुल्लूला जाणार पुढं.
चल ना म्हणून केरन वाला ही होता है मेरा घंटा से हिसाब था।
बर्फ पडतोय बघा, हे बघा इथं बर्फ पडतोय, या डोंगरांवरती स्नोफॉल
त्या डोंगरावर
हाँ ठीक है जी, कोई नहीं, कुछ ठीक
होतोय,
पलीकडं पण.
है, ठीक है।
त्या पुढच्या डोंगरांवर पण अरे सफेद झाला. हे बघा इथं पण होतोय, इथं पण स्नोफॉल पडतोय.
इथं आम्ही आलोय आता देवलोक यांनी
फोटो के लिए ठीक है।
इथं फोटोज वगैरे चांगले काढता येतात, त्याच्यामुळे आलोय आम्ही इथं.
गाड़ी कहाँ लगाया इसने?
देवलोकला आलोय आम्ही. आम्हाला काहीच माहित नाही याच्याबद्दल काय आहे, पण हे म्हणजे फोटोज चांगले आहेत, मग आम्ही इथं आलोय.
छान वाटतंय ना पण.
म्हणजे यांनी म्हणजे आपल्याला फिरवायसाठी कॅब दिली ना त्यांनी.
नाही,
फीट की एक स्क्रीन है, राउंड शेप्ड है। इसमें आपको हिमाचल प्रदेश का dance, music, culture, tradition, festivals वो सब 12 से 15 मिनट ठीक है।
भाई हे कल्चरल म्युझियम आहे, इथं आपल्याला शोज वगैरे दाखवता, त्याच्यासाठी आलोय.
325 एक पर्सन का
मला नाही वाटत आम्ही बघणार आहे इथं,
अंदर जाने के लिए लेना जरूरी है।
कारण ते थिएटरमध्ये मूवी सारखं पिक्चर वगैरे दाखवणार ते.
18% GST।
Property मस्त व्यवस्थित दाखवेल आहे, बनवलेली आहे.
टिकट लेना जरूरी।
एक नजर
हाँ देखेंगे।
इथे 400 रुपयाचं तिकीट आहे एका पर्सनला 15 मिनिटाचा शो बघण्यासाठी. म्हणजे हिमालयाचा आपण <laughs> हा 15 मिनिटात आपण डॉक्युमेंटरी युट्यूबवर पण बघून घेऊ शकतो ना.
15 मिनिटं शो नाहीये. 15 विचारलं ना, विचारलं ना. आणि ते काहीतरी चेअर हे 3D effect किंवा 4D effect असतो ना मग.
हा हा आपले 3D animation.
हा, त्याचे चेअर्स आहेत.
360 ॲनिमेशन आपल्याला चष्मा लावतील.
हा
हिमाचलचा डान्स बिन्स जाऊ दे आपण.
हा त्याच्यामुळे नाही बघत आहे आम्ही ते.
आपण युट्यूब वर पाहू.
ए सुनील,
आणि मध्ये जायला सुद्धा तिकीट नाही डायरेक्ट.
इथं इथं शेवग्यात झाडाजवळ फोटो काढा.
<laughs>
शेवग्यात झाडाजवळ फोटो काढा. माझी बॅटिंग काय लगेच तू
माल बॉल टाक.
नाही,
करायची काय?
नाही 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 नाही, पहिले बॅटिंग माल.
असं नाही, असं नाही, असं नाही. मी तुम्हाला बॉलिंग टाकते.
<laughs> पहिल्याच बॉलवर बोल्ड आउट झाला. चल चल सरक सरक चल बॉल टाक. होय अरे बोल्ड आउट झाला काय आता.
ना भारी रे
पहिल्यांदा बॅट बॉल खेळतोय आम्ही दोघं.
सोबत.
Out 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 out.
अरे बाप,
Out.
मस्त क्रिकेट खेळून झालो भाऊ. लय दिवसांनी क्रिकेटची बॅट हातात घेतली.
असा मोबाईल धरतो तू असा.
हा चालू व्हिडिओ.
येस,
लय दिवसांनी क्रिकेट खेळलो. इथे 1 रुपयाचं तिकीट नाही काढलं, पण फ्रीमध्ये क्रिकेट बी खेळून घेतलं आणि व्हिडिओ पण काढून घेतला.
तिकीट किती महाग होतं?
याला म्हणत्या चालाकी.
तिकीट तिकीट म्हणतोय 375 रुपये पाहिजे.
15 मिनिटाच्या शोला
तिथं 10 मिनिटं तिकीट घेऊन जाणार.
बाय, 15 मिनिटाच्या शोसाठी 350 रुपये एका माणसाला देणार आम्ही.
चला, देवलोकमधून देवदर्शन न घेताच बाहेर चाललोय आम्ही,
<laughs>
कारण देवदर्शनाला इथं पण पैसे आणि आमच्या चौघांचे लागले असते
देवदर्शन.
देवदर्शन देवदर्शन नाही घेतलं, पण क्रिकेटचं खेळलो.
1600 रुपये. क्रिकेट खेळून घेतलं भाऊ मस्त. आमच्या नवरा बायकोंची काय मोमेंट झाली, पहिल्याच बॉल आउट करून टाकलं तुला.
नाही, पहिल्या बॉल आउट नव्हते, तुम्ही खोटं बोलणार.
इथं फ्रूट मार्केट आहे, फ्रूट.
नाही नाही, ते पण की के गचपच गेली ते तू पता तिकडे मी.
कुठे? हे बघा, हे कुल्लू नगर. आम्ही आता एक कुल्लू नगर बघायला आलेलो आहे. सब घाटाने कुठं चाललोय काय माहिती. आम्ही आलो आता कुल्लू नगरला आणि इथं आम्हाला त्यांनी ड्रायव्हरने सांगितलं की इथं जब वी मेटची शूटिंग झालेली आहे. तर हे इथं शूटिंग झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं बघायला आलोय की काय शूट केलंय त्यांनी इथं नेमकं. हॉटेल वगैरे चांगले आहेत. <laughs> तुम्ही तर विसरून पण गेलोय भाई तो पिक्चर कसा होता काय होता माहिती काही ध्यानात नाही.
आपण पण इथं शूट करून मूवी पाहू.
पण इथं हॉटेल वगैरे व्यवस्थित आहे, स्ट्रक्चर लय भारी बांधलेलं, त्याच्यामुळे बघायला आलोय त्याला. हे बघा क्वालिटी, फोटोज मध्ये चांगलं दिसल, व्हिडिओ मध्ये चांगलं नाही दिसणार. भारी बनवले. 50 रुपये एंट्री त्याला, पण बाहेरूनच पाहणार आहे आम्ही.
हा,
त्याच्यामध्ये लाकडं आणि दगडांचं बनवलेलं आहे, मस्त स्ट्रक्चर आहे.
म्हणजे लाकडं रचून दगड रचलेले मध्ये मध्ये
हा
अशी लाकडं आणि मध्ये दगड.
सगळ्या याच्यात पाहिजे ना, कुठंच नाही सिमेंट बिमेंट काही.
एक नंबर आहे. जायचं का मध्ये बघायला?
पाहून यायचं काय
50 एक
चल जाऊ दे, होऊ दे खर्च.
200 रुपये.
हा काल आपण एवढा केलाय.
आता इकडे 20 रुपये आपण.
<laughs> भाई हे राजाचं महल होतं, इथं रॉकी झोपलेला आहे आमचा. हे राजाचा महल होता, त्याच्यामुळे इथं एंट्री ठेवलेली आहे. इथले जे राजा असतील त्यांचं राहण्याचं घर होतं ते, त्याच्यामुळे ते एवढं क्वालिटी बांधलेलं आहे. फायनली आफ्टर लॉंग डिस्कशन आणि पुण्याचं एक कपल भेटलं आम्हाला, त्यांना विचारल्यानंतर आम्ही खात्री करून 50 रुपयाच्या वर्थ आहे का ते डिस्कशन करून आम्ही आता मध्ये चाललो.
नाही तर पद्धतशीर वाट लागली.
आणि त्यांच्याकडे फक्त कॅशच आहे.
Oh my god, it means it is a scam.
4 ticket.
चलो मध्ये जाऊ आता.
अय पण हे ते तिकीट घेऊ दे ना भाऊ.
तिकीट, अहो तिकीट घ्या ना, अहो तिकीट घ्या ना. चालले कुठं?
घ्या ना भाऊ,
घेतलं भाऊ.
चला ना भाऊ.
राजामध्ये नाही नेऊन द्यायचं
4 तिकीट. ये किसको दिखाने का? हमारे पास रखने का.
बिना तिकीटचं.
हाँ
अरे ते म्हणते कोणाला दाखवायचं नाही मध्ये.
राज
किसी ने पूछा तो दिखाने का, नहीं पूछा तो निकालने का, ऐसा भी
अरे मग काय कोण निकाला आपण
<laughs>
आपण नाही
चल.
बापन बेटी.
ए लाकडच आहे, भारी राव.
बघा लोक बायकांबरोबर फिरायला त्या इथं पोरी त्यांच्या वडिलांबरोबर फिरायला त्या. मागं दाखवा
हा फोटो काढायला भोकडी जागा आहे, भोकडी जागा.
बोकाडी.
<laughs> मस्त दिसते, त्यांच्यासारखीच दिसते सेम. <laughs>
राक्षस नंबर 1.
राक्षस नंबर 2. हे मस्त येतंय. पॅलेसला ना रेस्टॉरंट मध्ये कन्वर्ट केलेलं आहे.
आणि आपल्याकडचे पॅलेस
मस्त जागा आहे राव. हो भाई, मस्त व्ह्यू आहे.
this is real man.
याच्या अंगात लय किडे, जिथं नाही तिथं रिकामी उद्योग करीत राहतो.
घरचे असली गाई म्हशी त्यांच्या जवळ नाही जाणार, इथं बळच
Actually
हा
घरी नाही.
काय माहिती का, हे ना एक झुलॉजी मधील
हे बस बस शिक्षक
ॲनिमल प्रिझर्वेशनची मेथड आहे. अरे सर खरं
हे इला नुसतं झुलॉजीचा मास्तर आहे तर नुसतं लेक्चर देत राहत आहे आम्हाला. काही दिसलं त्याला प्राणी बिनी ते लगेच त्याची एक इन्फॉर्मेशन सांगत राहते. हे मंदिर मंदिर छान आहे, क्यूट आहे. इथं व्ह्यू पॉइंट छान आहे. ओ my God, मस्त दिसतंय. हा फोटो काढतो, आधी व्हिडिओ काढून घेतो ना. हे पूर्ण लाकड आणि दगडामध्ये बनवलेलं आहे.
आणि डिझाईन पण किती छान आहे.
हा हे बघा ना कसं बनवलंय मस्त. चिप लावू लावू एकदम थर सारखे दगड आहे, एकदम चौकोनी कट केलेले. दरवाजा पूर्ण लाकडामधला आहे.
सारखे नाही, जिथे जिथे अशी पट आहे तिथे त्यांनी कव्हर केलेलं आहे. अरे पाणी मध्ये
<laughs> हे पूर्ण लाकडामध्ये बांधलेलं आहे. इकडे झाडं पण जास्त आहे, त्याच्यामुळे लाकडं पण भरपूर आहे. इथून हे कुल्लू नगर आहे, हे नगर आहे बरं का, कुल्लू नगर म्हणता याला. आम्ही त्या रस्त्यापासून आलो, त्या तिथून आलो आम्ही. लय वरती डोंगरावरती.
तो पण तो ब्रिज.
मस्त जागा आहे. लाकडामध्ये बांधकाम आहे, प्युअर लाकूड आहे, नुसतं लाकडाचे. त्याच्यावर डिझाईन पण लय क्वालिटी काढलेली.
50 दिले तर दुःख नाही होते मला,
50 दिले दुःख नाही होते, मला पण नाही होते.
खरंच खरंच नाही होते.
मला पण नाही होती, छान आहे.
छान आहे ना.
आणि 50च येते म्हणून दुःख नाही होते.
<laughs>
त्यासाठी आपण 275चं का बरं नाही घेतलं मग?
हा म्हणजे बघायसारखं पण आहे, तुम्ही जर कधी आले तर बघा शकता इथं. हे इथून व्ह्यू बघितला काय, म्हणलं राजाला लई क्वालिटी व्ह्यू होता बरोबर कायम.
हा ना राव.
हा ना,
राजा म्हणल्यावर येऊ कसा कसा पाहिजे, मोठे मोठे डोंगर त्यांनी बघायला पाहिजे, तिकडे लक्ष ठेवायला.
हा ना. <laughs> जिन्याने वर पण जाऊन बघतो काय, लाकडाचा जिना आहे भाई, कसं वाजतंय, मस्त आहे.
हे सगळ्या रूम्स ना यांनी हॉटेल बनवलंय त्याचं. हे बघा, हे रूम्स आहे. <laughs> हेमंत मला आवाज देतोय. <laughs> पळे
तुम्ही खाली ना
इथं व्हिडिओ फोटो वगैरे काढतो आता वर येऊन. मस्त बनवलंय राव हे हॉटेल, मला आवडलं. तिथंच राहायला पाहिजे होतं असं वाटतंय मला.
हॉटेल नाही हो,
अगं हॉटेल बनवलंय ना त्याला.
हॉटेल
हा, टुरिस्ट साठी बघायला. हे बघ तुला इथं दिसतंय का, लक्झरी 116 रूम्स आहे ना त्या.
लक्झरी आहे.
खंडीभर फोटो काढून झालेले. आता चाललो बाहेर आम्ही. हा बोला. हा
काही खायचं का?
सकाळचं जिरलं का?
<laughs>
सकाळचं जिरलं.
सकाळचं जिरलं नाही अजून, काय खायचं का?
इकडे चला बरे, काय आहे?
इकडं काय आहे? मंदिर आहे कशाच तरी, ते बंद केलेलं आहे,
मंदिर आहे वाटतं, मंदिर आहे काहीतरी, गणपती
पण बंद केलेलं आहे.
गणपती बाप्पा.
चला 50 रुपये कारणी लावून आम्ही चाललोय बाहेर.
खूप सारे फोटो काढू.
बाय
खूप सारे फोटो काढून आम्ही चाललोय बाहेर आता
नगर कासल.
हे पहा ना, इथं काहीतरी पांढरं टाकलेलं आहे असं वाटत होतं बर्फच.
नगरमध्ये बघायला. हा ना, कीड लागलेली असेल.
हा
मस्त जागा होती राव ही,
का रे सुनील, तुला रेंज आहे ना?
भारी बांधलेलं आहे. स्ट्रीट लय वेल मेंटेन्ड आहे. हे हॉटेल लय मस्त बनवलेले आहे. बघा
का गेली?
लय मस्त व्ह्यू आहे. उगाच नाही यांनी जब we met shoot केला.
हा ना, आपल्याला वाटलं तर इथं काय शूट करण्यासारखं.
आणि पुढे चाललो होतो, एक बाई तिथं मेहंदी घेऊन आली, म्हणती फोटो काढा. श्रुती तिला म्हणती बाई लय शाळा आहे आमच्या घरी म्हणती.
आहे का ग?
अहो मग आता काय सांगायचं तिला?
या आजी होत्या, मेहंदी घेऊन होत्या आमच्यासोबत. कॅब लावली, इथे रस्ता होता वर यायला या लोकांचा पायवाट, त्याच्यावर आलोय आम्ही बघायला. हे लय भारी व्ह्यूज आहे, लय भारी व्ह्यू आहे.
इथून कसं दिसतं बा?
ह्यो नाही चांगला व्ह्यू. इकडं वर आल्यावर असं तो बापूचा डायलॉग आठवला, काय झाडी काय डोंगर. हाय हेमंत, हाय,
तर कसं
तेच लावायचं, ते गाणं लावायचं, काय झाली काय डोंगर आहे ते गाणं.
काय झाडी काय डोंगर, मस्त आहे राव.
हा.
झाडं लय आवडले मला इकडले.
सगळं कसं ओके मध्ये आहे.
इकडून व्यवस्थित हळूहळू. हे समोर इथं पॅराग्लायडिंग चालू आहे. करायचा विचार आहे, करायचा विचार आहे, पण करून देऊन नाही. श्रुती नाही म्हणतीये, डायरेक्ट नाही.
मी तर म्हणतोय चाल बाबा चाल.
मी म्हणतोय मला एकट्याला करू द्या, तुम्ही तिकडे नका करू, मी येतो खाली बरोबर. पण ऐका हा,
आम्ही लोक करतो नाही तर.
नाही नाही,
याच्यामुळं मला बायकांसोबत फिरायला यायला आवडत नाही माहिती का.
जा मग जा.
पोरांसोबत गेलं ना काय आम्हाला जे वाटेल ते करून आम्ही घरी येतो. आता आम्ही आलोय बुद्धिस्ट मोनेस्ट्रीला. जे तिबेटियन बुद्धिस्ट जे होते, चायनाने कब्जा केल्यानंतर त्यांनी भारतामध्ये आश्रय घेतला होता. तर ते असे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी जे आश्रम करायला जागा दिली होती इंडियन गव्हर्नमेंटने, हे त्यांचं आश्रम आहे. मॉनेस्ट्री म्हणतात त्यांना, त्यांचं कल्चर हेरिटेज जपण्यासाठी. इथं आलोय आम्ही बघायला. आता डॉगी बघा कसं खाली येतोय
एक वर पण चाललंय.
<laughs> हे ना. आश्रम आहे एक तिबेटियन लोकांचं, त्याच्यामुळे इथं लोक पण राहतात या याच्यात, तिकडं पण इकडं पण. तुम्हाला त्यांच्या कपड्यांवरून दिसत असेल बघा, हे बघा, म्हणजे वाळलेले आहे म्हणून नाही दाखवते, पण त्यांचे ड्रेसिंग स्टाईलवरून सांगतोय की हे तिबेटियन लोकांचे कपडे. तर इथं नाही का दलाई लामा माहीत असेल तुम्हाला, त्याच्यावरून थोडंसं कनेक्ट होईल. तर तिबेटियन लोकांना आश्रम बनवायला जागा दिलेली म्हणून याला बुद्धिस्ट मॉनेस्ट्री म्हणतात. हे समोर हे मॉन्क आहे कोणीतरी, त्यांचा कॉस्ट्युम बघा, हा तिबेटियन लोकांचा पोशाख आहे.
आणि ना
हे त्यांचं मेन मंदिर.
अरे यार
ओ डॉगीचे पाय
ओ my God.
त्याचे पाय प्लास्टर केलंय.
तुटलेले, त्याच्या पायांना प्लॅस्टर केलंय त्यांनी.
तसं बघा,
पाय मोडले तुझे. <laughs>
भाऊ
मॅचिंग आहे तुमच्यावर.
आणि तुझ्यावर तर बी मॅचिंग आहे ना.
माय ब्लू कलर पॅन्ट होती, व्हाईट जाऊ जाऊ द्या.
त्यांनी हे टॉप.
ते म्हणते त्याचे पाय व्हाईट आहे आणि वर ब्लॅक आहे ना, तुझ्यासाठी मॅचिंग आहे. हे त्यांचं मेन मंदिर आहे. काय मुलगा
हिंदी बोलतो त्याला विचारा ना, उसको क्या हुआ है.
हे बघा, त्यांनी इथं त्यांची की जे कल्चर आहे ते प्रिझर्व करण्यासाठी सगळे त्याचे पेंटिंग वगैरे काढून ठेवलेलं आहे.
त्याची पेंटिंग हे बघ, हत्ती बघ किती पळतोय.
मस्त आहे. त्यांचं मेडिटेशन करण्यासाठीचा हॉल आहे, टीचिंग शिकवण्यासाठीचा हॉल. ते समोर बघा दलाई लामांचा पिक्चर लावलेला आहे.
याच्यात नाही.
याच्यावरून तुम्हाला समजत असेल हे तिबेटियन कल्चरचं त्यांचं प्लेस आहे. लय शांत वातावरण आहे इथं.
हे त्यांचे गुरु आहे सगळे. आत्ता सध्याचे गुरु त्यांचे दलाई लामा आहेत, त्यांचं पिक्चर लावलेलं आहे इथं. पाठीमागं बुद्धाचं स्टॅच्यू आहे आणि त्यांचे मॉन्क्स हे सगळे आत्तापर्यंतचे झालेले. ही त्यांची मेन प्लेस होती तिबेटमधली, त्याचं मॉन्युमेंट त्यांनी प्रिझर्व करून ठेवलं आहे. लय मस्त होतं. चायनाने कब्जा नसता केला ना तर आज त्यांचा स्वतंत्र देश असता. भारत अजून पण भारताने मान्य नाही केलं आहे की तो चायनाचा प्रॉपर्टी म्हणून. भारत अजून पण त्यांना एक तिबेटियन रेसिडंट म्हणूनच ओळख देतं. त्याच्यामुळे ते भारतासोबत चांगले रिलेशन आहे त्यांचे. तिबेटियन लोकांचं एक फेस्टिवल राहतं. फेस्टिवल म्हणजे त्यांची एक प्रॅक्टिस आहे सँड मंडला म्हणून. ते एक एकदम अशी मन लावून एक पेंटिंग बनवता 8 दिवस, 8 नाही त्याचे दिवस नाही माहिती मला, पण त्याची एक पेंटिंग बनवता एकदम डिटेलिंग करून, आणि ती बनवून झाली पूर्ण का तिची पूजा करते आणि ती इरेज करून टाकी द्या. याचा अर्थ काय, अटॅचमेंट आणि डिटॅचमेंटचा कन्सेप्ट शिकवण्यासाठीची त्यांची ती पेंटिंग आहे. म्हणजे तुम्ही एका गोष्टीला इतकं जीव लावून इतकं मन लावून बनवित्या आणि ती परत तुम्ही पुसून पण टाकता. म्हणजे तुम्ही अटॅचमेंट करताना पण एवढी केली पाहिजे आणि डिटॅच पण तेवढ्याच स्मूथली झालं पाहिजे प्रत्येक गोष्टीपासून. त्याच्यामुळे ते त्यांचा पूर्ण देश सोडून आले, डिटॅच होऊन आले. त्यांना माहिती आहे ते माणसं म्हणजे कल्चर आहे, जागा म्हणजे कल्चर नाही. हे त्यांचं कोर कन्सेप्ट आहे त्यांच्या बिलीव्ह सिस्टीमची. Please don't hit the bell. आणि हे आमचं ती बेल वाजवीत होतं.
आणि
नाही, मी हाता वाजवतोय.
दाखव इकडं, इकडं तुझ्या अशा डोक्यात घालतो.
जे करायला नाही सांगितलंय ना तेच करून पाहते.
ए नको, CCTV नको.
समोर व्ह्यू किती भारी या मंदिराला. मंदिर नाही म्हणत त्याला, याला त्यांचं मेडिटेशनचं प्लेस आहे खरं. इथं थोडा वेळ बसलो, लय शांत जागा आहे, मस्त वाटलं इथे येऊन.
बसून बरं वाटलं, सगळं हे पाहून पण बरं वाटलं.
चलो आता जातो, आता काहीतरी खाऊ, भूक लागली मला आता.
भूक लागली?
हा?
हा, भूक लागली.
चला जाऊ आता. आता कुल्लू मध्ये जाणार आहे आम्ही. हे कुल्लू नगरला फिरलो आम्ही, आता कुल्लू गावात, कुल्लू सिटीमध्ये जाणार आहे आम्ही.
नग्गर काहीच गोंपा.
इथं आलोय ड्रायफ्रुट्स घ्यायला. इथले ड्रायफ्रुट्सची लई चर्चा होती. अक्रोड घेतले, अक्रोड थोडे वेगळी क्वालिटी आहे, मस्त लागले. आपल्याकडले अक्रोड लई भंगार लागतात, असे कडू कडू लागते, लई टेस्टी लागले. अक्रोड घेतले मी. आणि एक दुसरं फ्रूट आहे, ते चांगलं राहतं असं म्हटले ते, म्हणून मग ते एक फ्रूट घेतलंय. मस्त जूब आहे.
एक एक पेटल खाना होता है एक इंसान केसर का, ठीक है।
ते आता दाखवू राहिले आम्हाला. हाँ
ये माउथ है, टेल है। जब इसको पानी या दूध में डालेंगे तो इसका माउथ खिलना चाहिए फूल की तरह, क्योंकि फूल जैसा है, फिर फूल जैसा ही बनता है। ये ड्राई हो गया, ये सिकुड़ गया ना, बंद हो गया, पानी में डाल के फिर खिल जाएगा ये। और जब इसको टंग में रखेंगे तो बिटरनेस लगती है और ये टंग जो है येलोइश हो जाती है।
मैं ट्राई करता हूँ.
ट्राई
हाँ
मागवा थोडी
झाली
केसर का
दाखव. हा झाली.
मध्ये ठेवलंय आणि ते
मतलब ये आपने एक ही तिली डाली थी इसमें?
शिलाजीत है. किससे बनता है ये?
ये स्वेट ऑफ स्टोन होता है, ये ऊंचे ऊंचे पहाड़ों पर होता है। स्टोन स्वेटिंग करते हैं, होते हैं, बहुत हाइट पर होते हैं। और इसका यूज इतना सा क्वांटिटी, इसका स्मॉल क्वांटिटी करते हैं, एक रत्ती के बराबर यूज।
ये कितने दूध में लेना, दूध में लेना?
नॉर्मल कप दूध का होता है जो उसमें यूज़ कर सकते हो आप।
एक कप.
खाने में बिटर होता है। इसकी तारे नहीं बननी चाहिए लंबी लंबी। टेस्ट कर सकते हो आप, टेस्ट करके।
ड्रायफ्रुट्स घेतले, टेस्ट करायच्या नावाखाली केवढे मोठे खाऊन पण घेतले. <laughs> भाई पैसे तर वसूल झाले पाहिजे, त्यांनी अगोदरच रेट जास्त लावलेला. भाई सकाळपासून फिरून फिरून थकलो मी, मला लई भूक लागली, त्याच्यामुळे इथं रेस्टॉरंटमध्ये आलोय जेवण करायला. होय रेस्टॉरंट आहे इथं. हे रेस्टॉरंट पहिला दगडाचे टेबल इथं दगडावर,
दगडाचे टेबल आणि लाकडाचं बसायला.
दगडाचे टेबल आणि लाकडाचं बसायला आहे,
ह्याच दगडांमधनं जे शिलाजीत काढलेलं होतं ते तिथं विकायला होतं.
पण लईच महाग होतं.
लईच महाग होतं पण 0.1 ग्रॅम 0.2 ग्रॅम
800 रुपयाचं 10 ग्रॅम होतं ते, लईच महाग होतं, त्याच्यामुळे घेतलं नाही आम्ही. ओरिजिनलवर पण मला थोडा डाऊट होता त्याच्यावर <laughs> म्हणून नाही घेतलं. थोडं ते ओरिजिनॅलिटी जर त्याची टेस्ट करता आली असती ना मग घेतलं असतं.
आपल्याला माहितच नाही कशी टेस्ट करायचं आणि काय करायचं.
हां इथं जेवण झालंय आमचं. मस्त रेस्टॉरंट होतं, असं खालवर आहे, डोंगरा डोंगरावर बनवेले. आई आम्ही इथं वैष्णवी माता मंदिरात दर्शन घ्यायला आलेलो होतो. लय गर्दी आहे. हे समोर महाकालिका मंदिर आहे. त्या मंदिरात यायला नाही का खाली वैष्णव मातेच्या मंदिरात जायला 2-2.5 फुटाचंच फक्त भुयार आहे, त्याच्यातून असं रेंगत रेंगत जावं लागतं.
तिथे लिहिलेलं आहे ना, शिवगुफा का रस्ता.
एक शनिदेवाची गुफा आहे आणि 7 शिवलिंग आहे तिथे ठेवलेले. मस्त मंदिर आहे, सगळं डोंगरामध्ये कट करून बनवलेलं आहे. हे मंदिरांचं डिझाईन लय मस्त आहे, मला लय आवडलं. लाकडांमध्ये बनवलेलं आहे, एकदम असे सर्क्युलर मंदिर आहे. प्रत्येक मंदिराचा सेपरेट गाभारा आहे, मस्त बनवलेलं आहे आणि डोंगर कापून कापून बनवले.
पूर्ण डोंगर कापेले, डोंगर, एकाच डोंगरात सगळे मंदिर आहे.
मस्त आहे हे मंदिर. शार्प 5 वाजता बंद होतं, तिथे गेट बंद करून टाकतं 5 वाजता. आणि कम्प्लीट 5ला 5 मिनिटं कमी असताना मध्ये गेलो म्हणून आम्हाला दर्शन झालं. आणि आमच्या वेळेस गर्दी पण नव्हती एवढी, म्हणजे थोडी होती मध्ये, त्या भुयारात गर्दी होती फक्त, नंतर गर्दी नव्हती पुढं.
जेवढे आतमध्ये तेवढ्यांचे दर्शन झाले.
बाई.
रस्त्यावर आले लोक.
लोक रस्त्यावर आले रे, रस्त्यावर आले रे.
5 स्टार मधून डायरेक्ट रस्त्यावर.
ते मी या बाबाच्या झोपडीत
हे बघ टेंट मध्ये त्याचं दुसरं झोपडं आहे, त्याच्यामध्ये येऊन थांबले आम्ही.
बाई.
आता आम्हाला कॅबवाला सोडून गेला ना, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलोय. कारण एक तासाना आमची बस मनालीवरून सुटणार होती, मनालीवरून परत ह्याच रस्त्याने जाणार होती. मग आम्ही त्या कॅबमध्ये परत मनालीला गेलो काय आणि परत त्या बसमध्ये बसून परत आलो काय, म्हणजे जायचं परत बसमध्ये बसून यायचं. त्याच्यामुळे आम्ही इथंच थांबून गेलो आणि त्या बसवाल्याला सांगितलं आम्हाला इथून वैष्णोदेवी मंदिरापासून पिकअप कर म्हणून, म्हणून आम्ही थांबलोय. म्हणून आम्ही 5 स्टार वरून डायरेक्ट टेंटमध्ये आलोय, रस्त्यावरच आलोय.
रस्त्यावर आलोय.
टेंटमध्ये बी आम्ही बळच घुसलोय.
5 स्टार डायरेक्ट रस्त्यावर.
हा, रिव्हर राफ्टिंग चालू आहे. असं गार पाणी आहे, पडलं ना गोठून मरल माहिती आहे माणूस. यांचे तोंड पा कसे झाले, घाबरले. आमची बस आलेली आहे आता, बॅग ठेवून आम्ही मधी चाललोय आता. भाई बस मध्ये तर बसलोय, चार्जिंग स्लॉट शोधत होतो, माझ्या मोबाईल चार्जिंगच राहिली नव्हती, ते बसतच नव्हतं त्याच्यात. म्हणलं गेला आजचा ब्लॉग उद्याचा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.